દોન ખુપ્ચા મુદ્દા સમો આપ काय अर्थ नाही हा विषय चालू करण्यासाठी तुम्ही बोलवा त्यांनी मागावी सांगितलं मी पुन्हा रिक्षा चालवला बापा रस्त्यावर नाहीये आणि त्यांना ऑलरेडी आम्ही मार्केट भरून इथला पूर्ण टॅक्स पूर्ण कर भरून तो माल इथे मागवतो पुन्हा आम्ही इथली मार्केट फी देतो इथल्या बाजार समितीला तरी ती अपुरी पडते त्यांना त्याच्यानंतर हा विषय परराज्यातला असेल असं तर सा मोदीजींनी सांगितलंय एक देश एक टॅक्स तो टॅक्स आम्ही भरूनच मागवतो मागवतोय सगळे पुन्हा इथे आम्ही यांच्याकडून जो टॅक्स घेतो गिरेकाकडून जीएसटीच्या कायद्याप्रमाणे जर विचार केला जर जीएसटी दिली एखाद्या कंपनीमध्ये जर तो इथे क्लायंट कडून जी जीएसटी घेतो तर तो ती स्वतः ठेवतो आणि बाकी तो तिकडे वरती पेड करतो झालं इथे आम्ही ऑलरेडी दोन ठिकाणी टॅक तसं जिल्ह्यात इथे मार्केट लाईणारा जो पर्यटन माल आहे भाजी मार्केटला मॅक्सिमम तो खांडगाव चांदवड लासलगाव आणि नाशिक मार्केटमधून आहे तिथे सगळेजण मार्केट फी भरून माला आणतात इथे पुन्हा मार्केट फी वसूल करतात झी पण वसूल करतात आणि ती त्यांना देतात इथपर्यंत अजून याच्या पलीकडे जाऊन सांगतो पनन मंत्र्यांच्या गावात नंदुरबारमध्ये मी कॉल केलेला आहे नंदुरबार म्हणून आणि बोललेलो आहे मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवतो वनर मंत्राच्या गावात सुद्धा भूकं नाही आहेत त्याच्या पलीकडे धुळ्याला पण नाही, नाही आहेत धुळ्याला बोलणं झालं माझं अमळनेरला बोलणं झालं गावला बोलणं झालं कुठेच भूक नाही एक नाशिकला आहेत भूकं पण मग नाशिकला तिथल्या जे आहे सभापतींनी पूर्णपणे मालेगाव सोडलं तर सगळीकडे आडत ही पूर्वरत पद्धतीने जशी चालू होती शेतकऱ्यांकडे या पद्धतीने कापली जाते एवढी त्यांनी मुभा आहे मुभा आहे सोडून दहा दिशांमध्ये गावात सुद्धा भूक नाहीये जर तसं काही झालं भूक घेतले तो जो शेतकरी राजा आहे देशाचा पूर्ण देशाचा मी राज्याचा तालुक्याचा जिल्ह्याचा नाही म्हणते संपूर्ण त्याच्यावर अतिरिक्त भार पडणारे चौदा रुपये डागाची माझ्याकडे पट्ट्या आहेत नाशिकच्या धुळ्याच्या चौदा रुपये पर डागाची हमाली हा जो भार आहे हा कुठल्याही देशातला असो राज्यातला असो तालुक्यातला असो जिल्ह्यातला असो त्या शेतकऱ्यावर पडणार आहे याला जबाबदार पूर्ण बॉडी मार्केट कमिटीची तयार आहे का पूर्ण तालुक्यातले आजूबाजू शेजारसे तालुक्यातले त्यांचं म्हणणं हा कायदा तुम्ही लागू नका करा याचा अतिरिक्त बारा शेतकऱ्यांवर पडेल चौदा रुपये डागची आमाली कापेल आम्ही आजच्या तारखेत पाच रुपये डागची आमाली कापून आम्ही शेतकऱ्यांना आम्ही रवाना करतो चार रुपये कॅरेट होईल सुरळीत हे फक्त साहेबांचा फोन आलेला आहे साहेबांचा त्याच्यामुळे ते सुरळीत चालू होईल शब्दाला मान खर लक्षात घ्या पहिली गोष्ट सुनो, ये खाली साहब के शब्द को मान मैंने भी को ये भी बोला उनको ऐसा न लगे कि ये हार गए, ये ऐसा हो गया ऐसा कुछ नहीं था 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 था। है महीना भर भी मार्केट बंद रखने को तैयार है आज भी

मुंबईला आपण जाणार होतो साहेबांची भेट घेण्यासाठी पण साहेबांनी सांगितलं तुम्ही एवढ्या ये दूर येण्यापेक्षा मी तुमच्याशी फोनवर बोलतो त्यांना सर्व हकीकत आम्ही सांगितली त्यांनी सांगितलं की अधिवेशनामुळे मला वेळ नाही आहे त्याच्यामुळे मी तिथं येऊ शकत म्हणजे मालेगावला येऊ शकत नाही तर, तर शनिवारच्या दिवशी मी आपण मीटिंग अरेंज करू त्याच्यात ते सभापती असतील तुमचे व्यापारी असतील त्यांना बोलू ज्यांची काही चुकी असेल त्यांच्यावर आपण त्या हिशोबाने ती कारवाई करू म्हणजे आता आमचं त्यांनी मन मागणी होती की त्यांनी माफी मागावी त्या दिवशी विचार साहेब करणार बर बरोबर बर। बाजार समितीमध्ये व्यापारी हमाल महापारी आणि शेतकरी वर्ग हा आमचा एक परिवार आहे ह्या परिवारामध्ये अनेक वेळा हे तुटुमे हे होत असते परंतु व्यापारी प्रतिनिधी म्हणून मी सांगू इच्छितो की आम्ही सांगू इच्छितो की व्यापारी हा शेवटी बाजार समितीचा मुख्य घटक आहे त्यामुळे आम्ही साहेबांची या विषयावर चर्चा झाली साहेबांनी आम्हाला असा आदेश केला की तुम्ही आ, मार्केट सुरळीत चालू करा आणि शनिवारी मी आल्यानंतर हा काही जो विषय उत्पन्न झालेला आहे तर तो, तो आपण त्यावर बसून तोडगा काढू तसं त्यांनी किशोर बापूंशी पण बोलले किशोर बापूंना त्यांनी सांगितलं की आपण हा संयुक्त बैठक घेऊ शनिवारी आणि त्याच्यामधनं मार्ग काढून आणि हे मार्केट तुम्ही सुरळीत चालू करा असा साहेबांचा आदेश आला त्यानुसार सगळ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे की उद्यापासून सगळ्यांनी लिलावच्या कामकाजात सहभाग घ्यावा ही सगळ्यांना बाजार समिती वतीने मी विनंती करतो हे जो घटना होई मंत्री साहेब का मान रखते सब मंडी चालू कर रहे सारे शेतकरी भाईने आपला आपला लेके ले